भारतीय जनता पार्टी रत्नागिरी जिल्ह्याच्या वतीने तुम्हा सगळ्यांचं, पत्रकारांचं हार्दिक स्वागत करतो. आपले जिल्हाध्यक्ष दक्षिण राजेशजी सावंत, उत्तर सतीश मोरे आणि सर्व मान्यवर जे व्यासपीठावर आहेत त्यांच्या वतीने तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. भारतीय जनता पार्टीचा सेवा पंधरवडा पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्या वाढदिवसामध्ये जिल्हास्तरीय धावण्याच्या स्पर्धा आपण चिपळूणमध्ये 28 तारखेला घेतो, नमो रन म्हणून. पिरियड छोटा आहे, पण तुम्ही जेवढी प्रसिद्धी द्याल, तुम्ही जेवढं त्याला वेगवेगळ्या प्रकारचा टच द्याल, त्या प्रकारे रिस्पॉन्स चांगला मिळेल हा विश्वास आहे आणि त्या विश्वासाच्या भावनेने आता आपण इथे पत्र परिषदेला आलेलो आहे. तर ह्या संपूर्ण स्पर्धा आपल्या दोन गटात होणार आहेत, तर त्याची सगळी पुढची माहिती आपले दोन जिल्हाध्यक्ष तुम्हाला देतील.
सांग सतीश.
नमस्कार. संपूर्ण देशभरामध्ये नशामुक्ती भारत अभियान प्रचार व प्रसार याच्यासाठी नमो युवा रन मॅरेथॉन आपण आपल्या जिल्ह्यामध्ये, म्हणजे जशी अख्ख्या देशामध्ये होती तशी आपल्या जिल्ह्यामध्ये आपण 28 तारखेला करतोय. त्या ह्याच्यामध्ये दोन गट आहेत साधारण, एक 14 ते 18 आणि एक ओपन 18च्या वरचा, अशा दोन गटामध्ये आपण करतोय. त्या स्पर्धेमध्ये सर्व तरुण जिल्ह्यातून किंवा जे ओपनमध्ये येणारे आहेत किंवा खेळणारे आहेत त्यांनी सर्वांनी सहभाग घ्यावा. त्या अर्थानं आजची खरी पत्रकार परिषद आहे. सर्व जिल्ह्याच्या वतीनं एकच मॅरेथॉन ही चिपळूण सेंटर पकडून आपण करतोय आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं नशामुक्ती हा महत्त्वाचा एक त्याच्यामध्ये ठेवलेला उद्देश आहे आणि त्या पद्धतीनं आपल्या वतीनं स्पर्धकापर्यंत पोचण्याची एक मोहीम राबवण्यासाठी पत्रकार परिषदांना घेऊन त्याच्या पद्धतीनं एक वेगळ्या पद्धतीनं तुम्ही प्रत्येकाला आव्हान आमच्या वतीनं कराल अशी आपल्यासमोर अपेक्षा ठेवतो. बाकी सर्व आमचे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष माझे सहकारी राजेशजी सावंत सर.
आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त पूर्ण देशामध्ये 27 आणि 28 तारखेला नमो रन हा एक इव्हेंट साजरा केला जाणार आहे. त्याचं उद्दिष्ट हे आहे की नशामुक्त भारत अभियान ही त्याच्यातून एक सुरुवात होणार आहे आणि जे प्रशासकीय जिल्हे आहेत त्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये ही स्पर्धा घेतली जाणार आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये राजकीयदृष्ट्या दोन जिल्हे आहेत, एक दक्षिण आणि उत्तर, परंतु प्रशासकीय जिल्हा रत्नागिरी जिल्हा असल्यामुळे आणि चिपळूण हे मध्यवर्ती ठिकाण असल्यामुळे ही स्पर्धा 28 तारखेला सकाळी 7 वाजता सुरुवात कुठून होणार आहे ती? इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्रापासून सुरुवात होऊन परत त्याच ठिकाणी ती स्पर्धा संपेल. आणि त्याच्याकरता काही गट तयार केलेले आहेत, त्याच्यामध्ये शालेय विद्यार्थ्यांसाठी आहे आणि खुल्या गटासाठी सुद्धा ही स्पर्धा आहे. स्पर्धेचा उद्देश तर स्पष्टपणे आहे की नशामुक्त भारतचं अभियान आहे, परंतु याच्या निमित्तानं रत्नागिरी जिल्ह्यातील जी मुलं किंवा जे खेळाडू या अशा मॅरेथॉन स्पर्धामध्ये भाग घेतात त्यांना एक याच्यामध्ये आणखीन एक संधी मिळावी, हा एक त्या स्पर्धेचा उद्दिष्ट आहे. आणि त्याच्याकरता पूर्ण जिल्हा परिषद, जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आपण तुमच्या वतीनं या खेळाडूंना आवाहन करतो की या स्पर्धेमध्ये आपण सहभागी व्हावं. जर स्पेशली जर पत्रकार म्हणून आपण धावणार असाल तरीसुद्धा आपलं स्वागत आहे. आपल्यासाठी सुद्धा एक वेगळा पाहिजे बक्षीस सतीश मोरेजी आपल्याला ठेवायला काय हरकत नाही. परंतु आपला उद्देश एवढाच आहे की याच्यामधून जनजागृती होणं आणि ती करण्याकरता वृत्तपत्र असेल किंवा आपल्या वृत्तवाहिनी असेल याच्यातून आपण जास्तीत जास्त जर प्रसिद्धी देऊ शकलात तर ती खेळाडूंपर्यंत पोहोचेल आणि ही स्पर्धा यशस्वी होईल. या स्पर्धेसाठी आपले खासदार सन्माननीय राणेसाहेब, नारायण राणेसाहेब या स्पर्धेला बक्षीस समारंभाला उपस्थित राहतील अशी अपेक्षा आहे. माननीय चव्हाण साहेबांच्या वाढदिवसानिमित्त गेले पंधरवडामध्ये अनेक कार्यक्रम या चिपळूण शहरामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये झाले. आरोग्य शिबिर झालं, काल परवा रक्तदान शिबिर झालं, असे चांगले चांगले कार्यक्रम होत असताना हा एक चांगला इव्हेंट हा चिपळूण शहरामध्ये होणार आहे. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपल्या माध्यमातून हा लोकांपर्यंत जावा आणि जास्तीत जास्त खेळाडूंनी याच्यामध्ये सहभागी व्हावं ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही या पत्रकार परिषदेमध्ये विनंती करतो.